Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है। जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
ईदला घरी पोहोचण्यापूर्वीच काळाने गाठले. वाघळीजवळ अपघातात एक ठार. सोमवारी बकरी ईद असल्याने नाशिक येथे मजुरी करणारे सख्खे शालक मेहुणे ईद निमित्त घरी लोहारी, तालुका पाचोरा येथे दुचाकीने जात असताना त्यांच्या दुचाकीला समोरून येणाऱ्या भरधाव डंपरने धडक दिल्याने त्यात एकाचा मृत्यू झाला तर दुसरा जबर जखमी झाला. चाळीसगाव भडगाव रस्त्यावर वाघळी नजीक मुधई माता मंदिराजवळ हा अपघात शनिवारी सकाळी 11 वाजता झाला. वाघळी गावाजवळ मुधई माता मंदिराजवळ रस्त्यावर भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की त्या दुचाकीवर पाठीमागे बसलेला साहिल हसन हा रस्त्यावर फेकला गेल्याने जागीच ठार झाला, तर दुचाकीस्वार अल्तमश काकर हा जबर जखमी झाला. ईदनिमित्त घरी पोहोचण्यापूर्वीच झालेल्या भीषण अपघातात मुलाचा मृत्यू झाल्याने लोहारी गावात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती अशी की अल्तामश अन्सार काकर वय 20 वर्ष व साहिल अफजल हसन वय 15 वर्ष, दोन्ही राहणार लोहारी बुद्रुक, तालुका पाचोरा, हे शालक मेहुणे नाशिक येथे मजुरीसाठी काम करतात. ईद निमित्त ते दुचाकीने नाशिकहून पाचोराकडे जात असताना ही घटना घडली. या प्रकरणी अल्तामश अन्सारी काकर याच्या फिर्यादीवरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला डंपर चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.